रात्री उशिरा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री शिंदेंची बैठक. आगामी विधानसभा निवडणुका तसंच महायुतीमधील कुरबुरींवरही चर्चा झाल्याची माहिती. पंतप्रधान मोदींनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या गणपतीची केली आरती. बाप्पा चरणी मोदी लीन. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा आज Gadchiroli त. धर्मराव बाबा आत्रामांच्या कन्या भाग्यश्री यांचा आज पक्षप्रवेश. अजित पवारांना आणखी एक धक्का. अजित पवारांकडून Pune जिल्ह्यामध्ये दौऱ्यांचा सपाटा. आळंदीमध्ये विकास कामांचं उद्घाटन, चाकणमध्ये उपजिल्हा रुग्णालयाचं उद्घाटन आणि शेतकरी मेळावा. मुख्यमंत्री शिंदे करणार कोस्टल रोडच्या कामाची पाहणी. निवडणुकीआधी कोस्टल रोडचं काम पूर्ण करण्यावर भर. मराठा आंदोलक राजश्री उमरेंच्या उपोषणाचा आज 11वा दिवस. उमरे भाजपच्या पदाधिकारी, त्या मराठा नसल्याचा बाळासाहेब सराटेंचा आरोप, तर पदाचा राजीनामा दिल्याचं उमरेंचं प्रत्युत्तर. चष्मा घालवण्याचा दावा करणाऱ्या आयड्रॉपचं लायसन्स स्थगित. कंपनी आयड्रॉपला वेगळ्या पद्धतीनं प्रमोट करत असल्यानं कारवाई. 5 दिवसांचे बाप्पा आणि गौरींना आज निरोप दिला जाणार. गणपती विसर्जनासाठी प्रशासनही सज्ज. कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटनांकडनं पंचगंगा नदीतच मूर्ती विसर्जनाचा इशारा. पोलिसांकडनं नदीकाठी बॅरिकेटिंग. संघटना बॅरिकेटिंग तोडून घुसण्याची शक्यता.